नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे शादा, आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दोंडाईचा, आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे कारंजा, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मोर्शी, जिल्हा अमरावती, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाबुळगाव तूर हायब्रिड, आवक सातशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गेवराई तूर काळी, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये. त्यानंतर जालना, आवक दोनशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल, आवक दोन हजार आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव तूर लाल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे. त्यानंतर यवतमाळ नऊशे सव्वीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार सातशे बावीस. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो परभणी, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चोपडा, तूर लाल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एकतीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आर्वी, आवक आहे अकराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली तूर लाल आवक सातशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती नागपूर, आवक दोन हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर अक्कलकोट तूर लाल आवक एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग तूर लाल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास. त्यानंतर अमळनेर तूर लाल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे बासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चाळीसगाव तूर लाल आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर पाचोरा तूर लाल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठ चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला कमीत कमी दर नऊ हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. आवक बावीसशे क्विंटल. त्यानंतर कोपरगाव आवक आहे दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे एक्केचाळीस. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर लाल आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर लाल आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड तूर लाल आवक आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर बारा हजार रुपये, जास्तीचा दर बारा हजार पाचशे. त्यानंतर मेहकर आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा तूर लाल आवक आहे एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे. त्यानंतर वरोरा शेगाव दोन क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा आवक आहे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नांदगाव तूर लाल आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे शहाऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे एक रुपये. त्यानंतर दौंड पटास आवक आहे मित्रांनो तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर मंगळवेढा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर न आठ हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर आंबेजोगाई एक क्विंटलची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औसा एकशे दहा क्विंटलची आवक, कमीत कमी दर नऊ हजार एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे नऊ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चाकूर आवक आहे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे तेवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजनी आवक एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे त्र्याऐंशी आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे वीस. त्यानंतर तुळजापूर आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मंगरुळपीर जिल्हा वाशिम आवक बाराशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पंचेचाळीस. त्यानंतर मंगरुळपीर शेलू बाजार तूर लाल आवक तीनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपन जिल्हा यवतमाळ आवक दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पांढरकवडा आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.